नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी दहा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून घेतले आणि बाकीचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे माझावाला. आणि माझ्याजवळ कोण बसलेलं आहे?
तनू.
तनू. तनू बसलेला आहे. तनू बसलेला आहे. तनू काय म्हणतो, नाश्ता झाला का तुझा?
हा.
काय खाल्लं?
पावभाजी.
रात्रीची पावभाजी खाल्ली. पोरांचा नाश्ता पण झालेला आहे. आणि गुडिया राणी गेलेली आहे क्लासला, साहेब गेले ड्युटीला आणि तिचे त्याचे मम्मी पप्पा गेलेले कुठे दवाखान्यात. ते सकाळीच चालले गेले होते दवाखान्यात. आठ वाजता नंबर लवकर लागतो तिथं, त्याच्यामुळे ते दवाखान्यात आठ वाजता चालले गेले. आणि दादा जातोय आता क्लासला. आणि प्रेमचं चालू आहे काय मोबाईल बघणं.
तो बी तर केव्हा पाहत होता.
मुलांना घरी राहिले म्हणजे ना कंटिन्यू मोबाईल पाहिजे. आजकालची पिढी लय पुढे मोबाईल पाहण्यात.
<laughs> तू हात बी नको लावू.
आमच्या वेळेस मोबाईल नव्हता, आमच्या वेळेस नुसतं खेळायचं होतं.
तू हात बी नको लावू, ठेवून दे तिकडं. अ बघ घेऊन जाऊ चालला.
आणि माहिती आहे का, दहा वाजेपर्यंत माझं सर्व झालं, झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. आणि स्वयंपाकमध्ये मी काय बनवते, वरणबट्टी, हॉटेल वांग्याची भाजी आणि भात. कारण की आमच्याकडे जर आले सर्वजणी त्यांना आवडते वरणबट्टी आणि माझ्या हातची वरणबट्टी सर्वांनाच आवडते, जे आमचे नातेवाईक आहे त्यांना. तर मग मी वट वरणबट्टीचाच
चालतंय का प्रेम?
मी चाललो.
पाहुणचार करते.
हट.
आम्हाला
आणि सध्या कसे वांगे आता ताजे येत आहे,
अभ्यास करायला लागेल.
हा चालेल चालेल.
वांगे घ्यायला जायचं आहे मला. तर म्हटलं वांगे घेऊन येते आणि मग बोलते पूजा राहिलेली माझी, पूजा करते.
काही गरज नाही लागत. आणि कुठे बसशील?
हा
कुठे बसशील?
देव्हाऱ्याची पूजा वगैरे.
याच्यावरती.
कसं सकाळी आहे ना मुलांची आंघोळ वगैरे ते गेले, परत साहेब गेले, गुड्या गेली, सकाळचा नाश्ता झाला. खूप धावपळ होती माझी सकाळी सकाळी. तर आत्ता मी बघा किचन ओटा वगैरे म्हणजे आवरून घेतला, भांडे कुंडे काही नाही आता. आणि सर्व कामं मला आवरावे लागला, कोणीच आवरू लागलेलं नाही आहे. फक्त कृष्णाने पोचा मारून दिलेला आहे. तो म्हणे मम्मी मला वेळ येतोपर्यंत मी तुला पोचा मारून देतो. माझा दादा पोचा मारून गेला. आणि देवपूजा राहिलेली आहे, देवपूजा करते मी आता पहिले आणि मग जाते मी वांगे घ्यायला. आणि त्यांच्या इथं ना एवढ्या गाड्या घोड्या येत नाही ना, त्याच्यामुळे काही भीती वाटत नाही. पण इथं पाईपच चांगले, पाईप कोरडे कर, पाय कोरडे कर, निघा बसा तिथं एक ठिकाणी. काय चालू आहे आता? तू कुठला टी शर्ट घातलं रे? ते इथं राहिलेलं होतं ते घातलं का मग?
हम्म?
इथं राहिले तर ते घातलं तू टी शर्ट,
नाही, मम्मीने काढलं होतं.
मग ते तुझं ठेवलं का मग?
हा ठेवलं.
आणि दादा जातोय माझं. हळू जा बेटा. किशू, ए किशू, हळू जा. दिसतोय का तुम्हाला? नाही दिसत असणार झाडा.
काम आवरायला ना सकाळी लवकर उठावं लागतं मला आणि रोजचंच हे माझं आलं, सकाळी लवकर उठते आणि मग कामं पण पटकन होता. ज्या दिवशी उशिरा उठले मग उशिरा कामं होतात. चल चला मी काय करते आता देवपूजा करून घेते, मग जाते वांगे घ्यायला. हे बघा इथं बनवली घोटलेली वांग्याची भाजी आणि इथं वरण आणि बट्ट्या फक्त तळायच्या बाकी आहे. निंबू, इकडे भात लावला, इकडे शिरा आणि तेल सुद्धा काढून ठेवलेलं आहे मी. आता नंतर आवरणार, कारण की मग जेवण झाल्यावर कसं पूर्ण किचन आवरलं जातं. लाईट बंद करते आणि चिमणी पण बंद करून देते. भात कमीवरती लावलेला आहे. थोडा वेळ आराम करते, कारण की पाच वाजेची उठलेली आहे आणि तेव्हापासून लागलेली होती. तर आता माझे कामं संपले, कपडे वगैरे सुद्धा टाकून आली मी आणि आता बघा सव्वा अकरा होत आहे. तर चला थोडा आराम करते. यांना फोन लावते, किती वेळ आहे बुवा असं लावतो ना तुझ्या मम्मी पप्पांना फोन लावतो, किती वेळ आहे म्हणा, लागला का म्हणा नंबर.
डिलिव्हरीवाल्याचा फोन आला होता आता.
कशाचा?
टी व्हीवाल्याचा फोन.
हां मग
मग काय लावायला पाहिजे ना.
नंबर लागला का असं विचार.
हॅलो, नंबर लागला का? किती वाजता येणार मग? काही नाही, मावशी विचारत होती.
किती वाजतील म्हणा.
हॅलो, किती मिनिटं लागतील मम्मी? येत आहे.
हा येत आहे का? हा
फुलं मार्केटमध्ये आले.
अच्छा ठीक आहे म्हणा, या म्हणा.
या मग.
नंबर लागून गेला का? हे नीट करे बेटा, तिकडे सरकवते, सरकव तिकडे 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 सरकव तिकडे.
लागून गेला.
माझा पोरगाच लय काम करतो, सर्व पोरं असेच आहे, प्रेम काम करणार आहे. राहू दे तिथंच राहू दे, ते चटई आहे ना दरवाजाला लटकते म्हणून तिथंच ठेवलेलं राहते. आता कुठे चालला?
वरती तरीला फोन.
हां जा. त्याची मम्मी दवाखाना करून फुले मार्केटला गेलेली, काय आणते काय माहिती. तर चला तोपर्यंत मी आराम करते. ते आल्यावर कसं मग जेवणं करतील ते, थोडा वेळ आराम करतील आणि लगेच जातील, कारण की कसं पाहुण्यांची पण सुट्टी एकच महिन्याची आणि मुलांची पण शाळा आहे, त्याच्यामुळे लगेच जाणार आहे. आणि रात्री किती वाजता आले होते ते, तरी साडेसात वाजून गेले होते त्यांना यायला. आले ते बट्ट्या तळून घेते. हे बघ, साडेबारा होऊन गेले.
माझी आहे.
इकडे बट्ट्या काय काय आणलं बघू. काय आणलं मग? प्रेमले काय आणलं? तनूला काय आणलं?
तनुला बॅग, मम्मीला ड्रेस.
हं. मम्मीला ड्रेसच नाही आहे, काय करणार आहे? <laughs> हा, मम्मी मम्मीला कपडे नाही आहे.
मम्मीची हाऊस मम्मीच्या चार महिन्याच्या गोळ्या.
हा हा ना, कुठून आणले? दुकान फुले मार.
दुकानात.
कोणाला?
मम्मीला.
माझ्यासाठी काहीच आणलं नाही.
मग तुला काय आणायचं गरज आहे?
प्रॉमिस केलंय पप्पांना काहीतरी घेऊन देणार.
काय प्रॉमिस केले? नंतर बघू आपण, नंतर देख. इथं बट्ट्या तळणं चालू आहे. मी बट्ट्या तळून घेते आणि जेवायला वाढते त्यांना. जेवण करून मग बोलते तुमच्याशी. हा, जेवणं खावणं सर्व आवरून झालेलं आहे आणि मी दाखवते तिने काय काय शॉपिंग करून आणलेली. चला, आणि स्वयंपाक इथला भारी झालेला होता ना, सर्वांना आवडलं, पोटभर जेवण केलं सर्वांनी. आणि दाखवते तुम्हाला काय काय आणलंय तर. चल दाखव पटापट. लाईट लावते एक मिनटं. कोणत्या दुकानावरून आणलं?
गावात ना ते फुलं मार्केट.
हं.
आणला बाराशेचा.
केवढा ना?
बाराशे.
छान भेटणार ना?
हम्म.
हं.
त्यांनी दिला बाराशेचा, आम्ही घेतला एक हजारला.
अच्छा, हा एक हजार हजार रुपयाचा आहे.
बाराशे सांगत होता.
काय?
पॅन्ट, त्याच्यावरची पॅन्ट.
हं. बाराशे सांगत होते म्हणे, तर हजार रुपयाला घेतला.
हं.
त्याच्यावरची ओढणी. आणि हा सेम आहे वाटतं.
हा आहे सातशेचा.
सेम आहे पण वेगळा आहे.
नाही, वेगळा आहे.
हां, गळा सेम आहे. सातशेचा आहे हा.
त्याची पॅन्ट,
हम्म.
दुपट्टा.
हम्म. छान आहे ना?
हा पण आहे सातशेचा.
हम्म. छान आहे तर.
तिची पॅन्ट.
ती बघ, ही बघ मध्ये.
हां, याची पॅन्ट,
हम्म.
याचा दुपट्टा.
हम्म.
हा आहे ब्लॅक, माझा फेवरेट ब्लॅक कलर.
हम्म.
हा केवढाच आहे?
हा सहाशेला.
छान आहे ना.
त्याला दुपट्टा नाही, कॉट शर्ट वाटतं.
हां,
ही आणली कॉटनची ओढणी.
मध्ये गई ती का मार्केट मग?
हां, ही शंभरला.
ही ओढणी छान राहते बरं कॉटनची.
हम्म. कडे आणले दीडशेला कडे आणले.
दाखव, छान आहे का डिझाईन?
हम्म.
दीडशे रुपयाला मस्त आहे.
हे साठ रुपयाला कानातले.
छान आहे ना. दाखव, छान आहे का?
हम्म. आणि हे आणले छोटे छोटे दहा दहाला.
हां, हे तर गुडिया घालत नाही का ते दहा रुपयाला सेम असं.
हम्म. हे कडे खूप आवडले मला. आमच्याकडे दोनशे अडीचशेला भेटता.
हे तर शंभरला, शंभरला ना.
हम्म. भारीत ना बाई?
मस्त
अशी होती आमची.
मस्त झाले ड्रेस, भारी आहेत पण.
छान आहेत ना?
बस चला, छान आहे कपडे, खूप भारी आहे. ठेव आता, घड्या कर आणि ठेव बाई तुझे तुझे सामान. जेवण करून इतकी भारी झोप लागली होती ना, सर्वजण झोपलेले होते. आणि आता साडेपाच होत, साडेचार होत आहे का?
हां.
साडेचार होत आहे. यांना जायचं आहे साडेपाच वाजता, तर तयारी चालू आहे. ए तुम्ही धुतले का तोंडात पाय? चला तयारी. तिकडे बसलेले अजून ते. माझा कृष्णा कसं झोपून गेला. किशोय हम्म उठायचं नाही, आत्ता आला. स्प्रे मारला का तुम्ही पायाला? पाय दुखतोय का?
दादा पाय पाय दुखतो. काय करतोय? मग दादाचे केस कसे शिक बाई, माझ्या दादाचे केस कसे शिक.
चहा पाणी वगैरे सर्व झालेलं आहे आता, फक्त त्यांना जायचंय.
मग
अय प्रेम, तुला जेवायचंच ना, जेवण करून घे ना. लहान्याने जेवण केलं, त्याला आवडली ना वरणबट्टी, तर त्याने खाल्ली, याने खाल्ली नाही. याने चहा बिस्किट खाऊन घेतलं ना, म्हणून भूक नसणार आहे.
कुठे गेला तू?
तनू जा बेटा, तोंडात पाय धू, पटकन उठ, चल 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 चल, गो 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 गो. बर, माझा तनूच खरा हुशार आहे. तोंडावरती पाणी बोडा, पावडर लावा, थोडंसं फ्रेश व्हा. दे. ताई पण झोपलेली होती माझी, सर्वच झोपलेले होते.
काय ग ताई, तुला बरं वाटत नाही का? ताईचं डोकं दुखतंय. ताईला काय होतं काय माहिती, डोकं दुखतं ताईचं. पाणी आलेलं आहे आमच्याकडे, पाणी भरणं चालू आहे. सकाळी पोर्च वगैरे धुतला होता, तर आता काही पाणी टाकत नाही. झाडांना बी पाणी वगैरे टाकलं गेलेलं आहे. आणि समोर आमचं म्हणजे ओपन प्लेस आहे, तिथं मस्त साफसफाई चालू आहे. चला चलो, बसली. काय करते अंकलच्या मोबाईल? हा काय करते? मी पण तोंडात पाय बरं, मला पण फ्रेश. पहिले आता घरातलं सर्व आवरीन, चहा पाण्याचे भांडे, झाडू पोचा वगैरे संध्याकाळचं सर्व आवरणार. हे गेले का म्हटलं तेव्हाच आवरणार, कारण की मग हे गाद्या वगैरे, मागच्या गाद्या सर्व आवरून, आणि संध्याकाळी तर काही स्वयंपाक करायची गरज नाही आपल्याला, एवढं स्वयंपाक पडलेला आहे.
चल.
नाही पाहिजे.
नाही
नाही तिथे पाय पड ग, अंकलचे पाय पड ग,
नाही नाही नाही.
अरे
अंकलचे पाय पड ग.
दाखव ग पाय.
दादा चालणार आहे.
ये किशोर दादा.
ए बिस्किटचं रॅपर सोडणार.
आई आणि आई मावशीचा पाय पडला कुठे?
पडला का मावशीचा?
मग अंकलचा पाय पड,
भाऊ, एक एक बॅग तुम्ही घ्यायची आता. थोडं तनु जो घ्या तुम्ही. नको बेटा, हे बेटा.
मावशीचा.
दादाचं पाय पड रे.
उठ रे, उठ ना.
असं नको ना, दादाचं पाय पड ना.
मला भेट ना.
अ,
दादाचं पाय पड ना.
अ, वेड्या.
दादा पाय पडू दे त्याला. हां, पाय पडू दे त्याला.
पडू दे ना
हां, पाय पडू द्यायचं बेटा.
अरे.
व्हेरी गुड. मोठा होते म्हणून दादा सारखं.
मला आता केवढा होऊन गेला बाई.
हां, बघ ना.
काय बनशील दादा? डॉक्टर?
नजर लागून जाईल त्याला बरं का.
ते केवढा दिसते बघ.
हो, ही बॅग तुझी बरं का. ही बॅग तनू आप्पाची. तनू आप्पा नाही आला आज?
तर नोप्पा काय करतोय?
पण आप्पा करतोय मेकअप.
मेकअप चालू आहे का?
पावडर.
शूज घाल बेटा, टाइम लागतो ना, शूज घाल.
नाही नाही
काही बी म्हणते.
हा दोन पोरं आहे ते दोन किती घेता?
मी नाही.
चल बेटा.
माझी बॅग बसले बसले बसले
ते चारच जण आहे. हा?
बसले.
बाय. गेले आणि घर इतकं खाली खाली वाटतंय ना, घरात घुसूबी वाटत नाहीये. जाते का वरती? पाणी बघून येते का? चला मी बघून येते पाणी. माझी पोरं तर काही जात नाहीये. कोणाला जाऊ दे बाई, मी बघून येते. अजून भाऊला तुम्ही गाद्या आवरा तोपर्यंत मग मी झाडू झुडू मारून दे. आता वरती उद्या येईन आवरायला, आज आवरलं नाही वरती. पाण्याच्या टाक्या बघून घेतल्या, अर्ध्या अर्ध्याच झालेल्या आहे दोघी टाक्या. आणि मागे बघा कार्यक्रम चालू आहे. हे बघा इकडे काही ना काही चालूच राहतं तिथं, भारी पण वाटतं मस्त. आणि पुढचं गार्डन दाखवते मी तुम्हाला, ओपन प्लेस पूर्ण साफ करून घेतलं त्यांनी पहिले. आणि किती भारी वाटतंय. मस्त असं. पतंग दाखवते मी तुम्हाला. हे बघ वरून इतकं भारी वाटतं ना. चल. हे बघ, कार्यक्रम चालू आहे, मुलांचं खेळणं बी चालू आहे. खूप भारी वाटतं वरून.
पाणीपुरी लागलेली. आम्ही खात नाही पाणीपुरी. हा हे बघ, पण गाळा लागलेला आहे पाणीपुरीचा. आवरून झालं माझं आलं आणि आता सव्वा सहा झालेले. काल पाहुण्यांची यायची तयारी होती आणि आज इतकं कसं तरी होतंय ना. काल कसा उत्सुकता होता, मुलांनी पावभाजी सांगितली बुवा आपल्याला पावभाजी करायची, आणि आता आम्ही बसलोय रिलॅक्स तिघी मायले की. आमचे साहेब बी आले नाही आहे, साहेबांना वेळ होऊन जाईल, त्यांना आठ साडेआठ नऊ वाजून जाता कधी कधी. तर आता बसलो आम्ही, सर्व आवरलं गेलं आमचं आलं, फक्त देवपूजा बाकी. आता देवपूजा करून घेते. तर चला देवपूजा करून घेते आणि मग बोलते. सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि लहान बहीण बी पोचून गेली, तिचा आताच फोन आलेला होता, आत्ता पोचली बुवा असं. आणि भांडे कुंडे तर काहीच नाही आहे आवरायचे, फक्त आमचे दोन दोघांचे दोन ताटे आहे, मुलांचे मी आवरून घेतलेले होते, तर ते ताटं आवरून घेते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.